आयुष्यमान या शुभेच्छा देऊ आपण सर्वजण, या शुभेच्छा देऊ आपण सर्वजण.
या जवळ जवळ या.
एका शहाऐंशी वर्ष वयाच्या व्यक्तिमत्वाचा, एक तरुण व्यक्तिमत्वाचा, औंध्या व्यक्तिमत्वाचा आज या ठिकाणी सूर्योदय ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय संस्थेमध्ये हा मानाचा सन्मान होतोय. त्यांच्या त्यांचा वाढदिवस त्यांचा विद्यार्थी रघुनाथ सुतार सर साजरा करतायत, यासारखं भाग्य दुसरं काय? आणि म्हणून हा आनंद आपण सर्वजण चीअरअप करूया. Happy birthday to you dear sir. Raghunath, आपलं आयुष्य
सर इकडे. सर थोडं इकडे लक्ष द्या.
बडगुजर सर, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास लाख.
खूप खूप धन्यवाद. मित्र हो, योगामुळे सरांची तब्येत, आपण म्हणतो रोटी कपडा और मकान प्रमुख गरजा तीन, योगा सुद्धा चौथा मानून करू यास प्रतिदिन. योगाचं महत्व ते एवढं सांगतात. इथे सुद्धा त्यांनी काही कार्यक्रम सुद्धा घेतलेले होते आणि असं नेहमी सायकलीवर फिरतात आणि कुठल्याही प्रकारचं दुखणं असो, त्यांचा मसाज वगैरे कुठे काय असेल त्याप्रमाणे ते प्रबोधन करत असतात.
खुदा को खुदा कहूँ या तुझको खुदा कहूँ,
हा वा वा
खुदा को खुदा कहूँ या तुझको खुदा,
वा वा वा
दोनों की शक्लें एक है, मैं किसको खुदा. बस.
पहा, सुतार सर एवढे भावना प्रधान झाली की त्यांनी काय त्यांच्यासाठी केलेलं असेल तर त्यांचं एक त्यांनी वर्णन केलं. शेवटी एकच सांगतो, या आदर्श बापांचा सत्कार झाला. मन सागरा समान, उंची आकाशाप्रमाण, किती करावे लेखन शाही जाईल संपून, असे आई बाप हे महान, करू त्यांना हे वंदन, करू त्यांना हे वंदन. हे तुम्हाला सगळ्यांना वंदन करू हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.
एक आठ दहा मिनिटं फक्त मी घेतो. पण एक नंबर सूचना आहे, कोणताही कार्यक्रम वेळेवर सुरू व्हावा आणि दोन तासापेक्षा
एक मिनिट हा.
हा, यापुढे लक्षात
लागणार नाही अशा प्रकारचे.